Sahyadri डोंगररांगांमध्ये असलेले असे ठिकाण जिथे Maharashtra तून नव्हे तर देशाच्या वेगवेगळ्या राज्यातून पर्यटक या स्वर्गासारखा असलेला सुंदर म्हणजे kalu waterfall, ज्याला गॉड्स व्हॅलीने सुद्धा ओळखले जाते.
6 वाजलेत संध्याकाळचे आणि आम्हाला जायचं आहे काळू वॉटरफॉलला. नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. सो मित्रांनो, आज आपलं टार्गेट असणार आहे kalu waterfall आणि kalu waterfall हा माळशेज घाटाच्या खालीच आहे. सो जाताना आपल्याला हा एक गेट लागतो. इथे इकडचा मेन लोकेशन म्हणजे सावर्णे गाव. हा एक 2 किलोमीटरच्या अंतरावर तिथपर्यंत गाडी जाते. त्यानंतर तिथून एक ट्रेकिंग चालू होते. ट्रेकिंग म्हणजे पायवाटच आहे जाण्यासाठी.
मित्रांनो, हा वॉटरफॉल जगभरात प्रसिद्ध असल्यामुळे पावसाळ्यामध्ये येथे हजारो संख्येने लोक या सुंदर वॉटरफॉलला भेट देण्यास येतात. या वॉटरफॉलची विशेषता म्हणजे kalu waterfall हा 1200 फीट उंच असून हा वॉटरफॉल 5 टप्प्यांमध्ये पडला जातो. येथे येण्याची मुख्य वाट म्हणजे मुंबई आणि माळशेज. मुंबईपासून हा वॉटरफॉल सुमारे 150 किलोमीटर अंतरावरती असून या वॉटरफॉल जवळील जवळचे प्रसिद्ध गडकिल्ले म्हणजे गोरखगड, नाणेघाट आणि मरुशीचा भैरवगड, ज्याची ट्रेकिंग अतिशय डिफिकल्ट मानली जाते. kalu waterfall जवळील मुख्य बेस विलेज म्हणजे सावर्णे गाव. याच ठिकाणावरून हा वॉटरफॉल सुमारे 5 किलोमीटर एवढा लांब आहे. सह्याद्री जेव्हा रुद्र रूप धारण करते तेव्हा सह्याद्रीचे रूप काही असे दिसते.
सो मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल kalu waterfall हा खूप रिस्की आहे. पावसाळ्यामध्ये इथे खूप इन्सिडेंट होतात आणि झाले आहेत इन्सिडेंट, वाहून जातात. जस्ट because of ज्यावेळेस तिथे ओढ्याचं पाणी वाढतं त्यावेळेस आपल्याला ओढा क्रॉस करून तिकडे जाणं मुश्किल होतं. तर सगळे लोक जातात आणि आम्ही चाललोय. तर किंवा तुम्ही शेवटपर्यंत बघा.
असे वाटत होते जणू स्वर्ग धर्तीवरती आला आहे. या क्षणाची वाट आम्ही वर्षभर बघत असतो. काही वेळानंतर आपल्याला काळू वॉटरफॉलचा बेस विलेज लागतो. या गावात कदाचित मोजून 25 घरे असतील. तुम्ही सुद्धा येथे स्टेचा प्लॅन करत असाल तर येथे स्टे सुविधासुद्धा उपलब्ध आहेत.
सो तुम्ही सुद्धा बाईक घेऊन येत असाल तर तुम्हाला एक ऑफ रोडवाली फिलिंग येईल. सिरियसली हा रस्ता पूर्ण तोच आहे, ऑफ रोडवालाच रस्ता आहे. चढ आहे, उतर आहे, बघू शकता तुम्ही.
सो मित्रांनो, आपण ज्यावेळेस काळू वॉटरफॉलला येतो त्यावेळेस इथे एक टपरी लागते, त्यानंतर हा पहिलाच ओढा लागतो, हा क्रॉस करून आपल्याला जायचा आहे.
पहिला ओढा क्रॉस करताना पाणी कमरे एवढे होते. ज्यावेळेस पाऊस कंटिन्यू पडतो त्यावेळेस पाण्याची पातळीसुद्धा वाढते. पहिला ओढा सेफली पर्यटकांनी क्रॉस करावा त्यामुळे येथे रस्सीसुद्धा बांधली होती, ज्याने पर्यटक सेफली हा ओढा क्रॉस करू शकतात. भीती वाटत होती ती म्हणजे दुसऱ्या ओढ्याची, जिथे अनेक पर्यटक वाहून गेले. दरवर्षी निष्काळजीमुळे येथे खूप जणांचा मृत्यूसुद्धा झाला आहे. पर्यटकांनी हा ओढा क्रॉस करावा त्यामुळे येथील गावकऱ्यांनी झिपलाईनची सुद्धा सुविधा केली आहे, ज्याचे चार्जेस फक्त 100 रुपये एवढे आहे.
तो होता पहिला ओढा. पहिला ओढा आल्यानंतर एक स्ट्रेट रस्ता जातो, एक लेफ्टला जातो, तर आपल्याला लेफ्ट मारून जायचं आहे. आणि ज्यावेळेस पहिला ओढा लागतो त्याच्या एक अर्धा तासानंतर आपल्याला काळू वॉटरफॉल लागतो. बट ऑलरेडी आम्हाला लेट झालं आहे, तर आम्ही जोपर्यंत अंधार नाही पडत जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाणार आहे.
या सुंदर क्षणाचा आनंद घेता घेता आम्ही पायवाटी वॉटरफॉलकडे जात होतो. पुढे जाताच आम्हाला काही असे दिसले.
सो तिकडे कडक आपल्या Maharashtra मध्ये सगळ्यात सुप्रसिद्ध वॉटरफॉल, ज्याला गॉड्स व्हॅलीने ओळखलं जातं, तो माझ्या समोर आहे. इथून जो नजारा दिसतो एवढा छान वाटतोय ना, तुम्ही बघा फक्त.
ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो शेवटी तो क्षण जवळ आला होता. कारण 2023मध्ये आम्ही ज्यावेळेस काळू वॉटरफॉलला भेट देण्यास निघालो तेव्हा आमचा जाताना भीषण अपघात झाला. त्यामुळे अर्ध्याच वाटेतून आम्हाला रिटर्न यावं लागलं. परंतु आज हा क्षण परत आला होता आणि हा नजारा म्हणजे स्वर्गच.
सो या प्लेसवरून पूर्ण काळू वॉटरफॉल दिसतो आणि तिकडे आपण खूप भारी ड्रोन शॉट्स घेतलेत. आता वाजले आहेत 6:30, पब्लिक आहे तिथे आम्हाला दिसले, त्यामुळे आम्ही पुढे चाललो आहे. तर या पुढे अजून काही तुम्हाला इकडचे सीन दाखवतो. सो मित्रांनो, तुम्हाला दिसत नसेल तिथे पूर्ण फॉगी वातावरण झालं आणि काळू वॉटरफॉलचा नजारा एवढा भारी दिसतो.
ज्यावेळेस हा फ्लो असतो त्यावेळेस आपल्याला इथे 100 रुपये द्यावं लागतं. तर थांबा, 2 मिनिटात मी दाखवतो कशा प्रकारे इथून रेस्क्यू करतात. म्हणजे तिथून इथपर्यंत आणण्यासाठी आपल्याला हे असे दोरीने खेचलं जातं इथे.
तशी भरपूर गर्दी असते ना.
आणि तुम्ही किती रुपये चार्ज करतात या रोपवेचे?
आणे जाणे का 100 रुपये.
येण्या जाण्याचे 100 रुपये, बरोबर? अच्छा. आणि तरी शनिवारी रविवारी खूप जण असतात या साईडला.
हो.
ओके. तर तुमच्या समोर अशी कधी घटना झाली आहे का, वाहून गेलाय कोण?
नाही, आम्ही म्हणजे त्याच्या आधी चालूच नव्हतं ना हे, म्हणजे इकडे काही कोणी येतही नव्हतं आणि जातही नव्हतं.
अच्छा
आता तो गेल्या वर्षापासून हे फॉर्मला आलाय.
अच्छा का, अच्छा, गेल्या वर्षापासून फॉर्मला आलाय.
हा.
ओके, ठीक आहे, thank, धन्यवाद धन्यवाद. हे एवढा क्रॉस करण्याचे 100 रुपये घेतात, रिस्की आहे. तर तुम्ही येत असाल तर यांच्या साहाय्याने तिकडे जा, 100 रुपये गेले तरी चालतील, बट सेफली जाणार तुम्ही तिकडे.
काही वेळानंतर या सुंदर क्षणाचा आनंद घेऊन आम्ही निघालोच होतो आणि त्यामध्ये सगळीकडे काळोख झाला होता. आपण यावेळेस वॉटरफॉलच्या जवळ जाऊ नाही शकलो, परंतु ड्रोनच्या मदतीने आपल्याला येथे सुंदर नजारे अनुभवायला भेटले.
मित्रांनो, आता वाजले आहे संध्याकाळचे 7:30 आणि आम्ही दोघेच लास्टले, आमच्या मागे कोणच नाहीये. जेनेट वॉटरफॉलचा तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला असेल तर तो जाऊन बघा. आमच्यासोबत खूप भयानक सीन झालेले आहे आणि आता खूप जोराचा पाऊस चालला आहे, मला काहीच दिसत नाही पुढचा. तर ही आमची शेवट आहे. लाईक आम्हाला इथे येता येता खूप वेळ झाला, त्यामुळे आमच्यासोबत हे प्रसंग घडतात आहे.